सरन्यायाधीश झाल्यानंतर bhushan gavai नेहमीच कोणत्या ना कोणत्या कारणामुळे चर्चांच्या केंद्रस्थानी आहेत. त्यांनी घेतलेले ऐतिहासिक निर्णय असो किंवा त्यांचे ईडीला फटकारणं असो, त्यांची एखादी महत्त्वाची टिप्पणी किंवा निरीक्षण असो, आता पुन्हा एकदा bhushan gavai यांच्या एका विधानाची जोरदार चर्चा रंगली आहे. या विधानाने सरन्यायाधीशांनी एका प्रकारे थेट नियम न पाळणाऱ्या आपल्याच कधीकाळच्या सहकाऱ्यांचे डोळे उघडे केलेत का, असा प्रश्न आता निर्माण झालाय. bhushan gavai नेमकं काय म्हणाले, त्यांचं हे विधान नेमकं कुणासाठी होतं आणि त्यांनी हे विधान नेमकं कधी केलं, या विधानाची पार्श्वभूमी नेमकं काय सांगते, सगळ्या प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय Lokmat. सगळ्यात पहिल्यांदा हा व्हिडिओ बघा.
After retirement, he is going to be in Delhi and, uh, he'll be one of the judges who will be vacating the house immediately on the next date of his retirement. Uh, as a matter of fact, uh, th- that's a rarity, uh, which I won't also be in a position to do, because I, till twenty-fourth of November, I won't find time to find a suitable house. But I can assure you that whatever time is permissible as per the rules, I'll be shifting before that. But, uh,
video आहे सात ऑगस्टचा. न्यायमूर्ती सुधांशु धुलिया यांच्या निरोप समारंभात bhushan gavai बोलत होते. यावेळी तिथे उपस्थित असलेल्या सगळ्याच न्यायमूर्तींसमोर bhushan gavai यांनी केलेलं हे विधान महत्त्वाचं यासाठी आहे कारण माजी सरन्यायाधीश dy chandrachud यांनी सरकारी बंगला सोडल्याच्या फक्त सात दिवसानंतर bhushan gavai यांनी हे विधान केलेलं आहे. bhushan gavai नेमकं काय म्हणाले ते आधी थोडक्यात सांगते आणि त्यानंतर ही सगळी या विधानाची पार्श्वभूमी सांगते. आता bhushan gavai यावेळी असं म्हणाले की रिटायरमेंट नंतर सुधांशु धुलिया हे दिल्लीत राहतील आणि ते अशा दुर्मिळ न्यायाधीशांपैकी म्हणजेच रेअरेस्ट ऑफ रेअर न्यायाधीशांपैकी एक न्यायाधीश असतील जे रिटायरमेंटच्या दुसऱ्याच दिवशी म्हणजेच निवृत्तीनंतर दुसऱ्याच दिवशी दिलेल्या वेळेमध्ये तातडीने आपला सरकारी बंगला खाली करतील. हे खूप कमी पाहायला मिळतं. मलाही हेच करायचं आहे. चोवीस नोव्हेंबर पर्यंत मला योग्य घर शोधायला वेळ मिळणार नाही, परंतु मी तुम्हाला खात्री देतो की मी नियमांनुसार दिलेल्या वेळेमध्येच माझा सरकारी बंगला सोडेल, मी शिफ्ट होईल. आता या विधानाची पार्श्वभूमी समजून घेणं तितकंच महत्त्वाचं आहे, कारण bhushan gavaiंचं हे विधान नेमकं कुणासाठी होतो असा प्रश्न यानंतर निर्माण होतोय. जसं की मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, माजी सरन्यायाधीश dy chandrachud यांनी सरकारी बंगला सोडल्याच्या फक्त सात दिवसानंतर bhushan gavai यांनी हे विधान केलेलं आहे. आता थोडंसं फ्लॅशबॅकमध्ये मी तुम्हाला घेऊन जाते आणि माजी सरन्यायाधीश dhananjay chandrachud यांच्या सरकारी बंगल्याचं नेमकं प्रकरण काय आहे ते समजून सांगते. देशाचे पन्नासावे सरन्यायाधीश dhananjay chandrachud त्यांच्या कार्यकाळात नेहमीच चर्चा चर्चांच्या केंद्रस्थानी राहिलेले आहेत. पण वादाच्या भोवऱ्यात ते केव्हा सापडले? जेव्हा त्यांचं शासकीय निवासस्थान लवकरात लवकर खाली करण्याची लेखी तक्रारच सुप्रीम कोर्टाने केंद्र सरकारकडे केली. चंद्रचूड राहत असलेलं सरकारी निवासस्थान खाली करण्याबाबत थेट आदेश देण्याची वेळ सुप्रीम कोर्टाला आली, कारण निवृत्तीनंतर सुद्धा चंद्रचूड यांनी त्यांचा सरकारी बंगला खाली केला नव्हता. नोव्हेंबर दोन हजार बावीस ते दोन हजार चोवीस या कार्यकाळात dhananjay chandrachud हे सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश होते. दहा नोव्हेंबर दोन हजार चोवीस ला ते निवृत्त झाले. पदावर असताना त्यांना कृष्ण मेनन मार्गावरील बंगला मिळालेला होता. निवृत्तीनंतर फक्त सहा महिने सरकारी बंगल्यात राहण्याचा नियम असताना सुद्धा सहा महिने उलटले. चंद्रचूड यांनी त्यानंतर वाढीव मुदत मागितली, तीही संपली, तरी सुद्धा त्यांनी काही हा सरकारी बंगला सोडला नव्हता. आपल्या दिव्यांग मुलींना श्वसन असेल किंवा वेदना नियंत्रण असेल अशा उपचारांची गरज असते. या दोन्ही मुलींच्या देखभालीसाठी शासकीय निवासस्थान आपण सोडलं नाही असं कारण तेव्हा dhananjay chandrachud यांनी दिलेलं होतं. अखेर निवृत्तीच्या दोनशे पासष्ट दिवसांनंतर म्हणजेच एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस ला सरकारी बंगला चंद्रचूड यांनी सोडला. याच्यात सात दिवसानंतर भूषण गवईंनी हे विधान केलं आणि आता हे विधान चर्चेत आलेलं आहे. पाच कृष्ण मेनन हा अधिकृतपणे सरन्यायाधीशांचा बंगला असतो. चंद्रचूड यांच्यानंतर सरन्यायाधीश झालेले न्यायमूर्ती संजीव खन्ना, विद्यमान सरन्यायाधीश असलेले bhushan gavai हे देखील त्या बंगल्यामध्ये गेलेले नव्हते, कारण dhananjay chandrachud यांनी तो बंगला सोडलेला नव्हता. भूषण गवईंनी त्यांच्या जुन्या वाटप केलेल्या बंगल्यामध्येच राहणं पसंत केलेलं होतं. आता नियमाप्रमाणे माजी सरन्यायाधीश असलेल्या चंद्रचूड यांना त्या बंगल्यात राहण्याची परवानगीच नव्हती, तरी सुद्धा इतका वेळ ते त्या बंगल्यामध्ये राहिलेले होते. आता सर्वोच्च पदावर असलेली व्यक्ती, नियमांचं ज्ञान असलेली व्यक्ती अशी नियमांविरुद्ध का वागतीये असा प्रश्न त्यानंतर उपस्थित झाला. आणि जेव्हा dhananjay chandrachud यांनी हा बंगला सोडला त्याच्याबरोबर सात दिवसानंतर सरन्यायाधीश असलेल्या bhushan gavai यांनी हे विधान केलं की मी वेळेवर बंगला सोडेन. यानंतर एका प्रकारे त्यांनी सरन्यायाधीश असलेल्या, एका प्रकारे माजी सरन्यायाधीश असलेल्या dhananjay chandrachud यांना टोला लगावलाय का किंवा त्यांना अनपेक्षितपणे हे सांगण्याचा प्रयत्न केलाय का की नियमांचं पालन केलं पाहिजे, हा प्रश्न यानंतर उपस्थित होतोय. तुम्हाला या सगळ्यांवर काय वाटतं कमेंट सेक्शनमध्ये कळवा. Lokmatला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.